जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेली कुमारी चेतना श्रीकांत किनेकर ही 12 वर्षाची मुलगी आपल्या मधुर स्वरांनी रसिकांचे मन जिंकते. तिच्या घरी यापूर्वी कोणीही गायलेलं नाही किंवा कोणाला गाण्याची आवड नाही, तरी पण या मुलीने स्वतः गाणी शिकून आत्मसात करून आपल्या सुमधुर आवाजात श्रोत्यांसमोर गाऊन स्वतःला मंत्रमुग्ध करते व श्रोत्यांचे मन जिंकते. गतजन्माचं देणं देवी सरस्वतीचं लेणं घेऊन भूतलावर अवतरीण झालेली कुमारी चेतना ही भविष्यातील गान सम्राज्ञी म्हणून ओळखली जाईल. कुमारी चेतना ही जवाहर नगर डॉक्टर अरुण पाटील यांच्या दवाखान्यासमोर इचलकरंजी येथे राहत असते. सर्व श्रोतेवर्गातून तिच्यावर नेहमी सदिच्छांचा वर्षाव होत असतो. कुमारी चेतना हिला भविष्यातील वाटचालीसाठी सत्यमुख परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
शेजारणीनं बरं नाही
डान्स केला शुभ्राने? डान्स केला मगाशी. काय म्हणतो?
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवड. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवड. चालता चालता पायाला आलं फोड, चालता चालता पायाला आलं फोड. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीच्या वाट गळ्यामंदी माळ, गळ्यामंदी माळ, हातामंदी टाळ. पंढरीच्या वाट गळ्यामंदी माळ, गळ्यामंदी माळ, हातामंदी टाळ. वरडून वरडून माझं फुटलं ग कपाळ, वरडून वरडून माझं फुटलं ग कपाळ. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.